श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये एक अतिशय चमत्कारिक इंदिरा एकादशी वाचली जाणार आहे. ही एक अतिशय विशेष एकादशी असणार आहे, कारण या दिवशी खूप विशेष योगायोग घडत आहेत आणि अनेक राजयोगही घडत आहेत. या दिवशी केलेला कोणताही उपाय कधीही व्यर्थ जात नाही. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी म्हणून ओळखले जाते, जी पितृपक्षात येते. ही एकादशी पूर्वजांच्या शांती आणि उद्धारासाठी विशेषतः खूप महत्त्वाची मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये सप्टेंबर महिन्यात इंदिरा एकादशी कोणत्या तिथीला येईल हे सांगणार आहोत. ही एकादशी सतरा सप्टेंबरला आहे की अठरा सप्टेंबरला आहे याबद्दल लोक अनेकदा गोंधळलेले असतात. तर आज आम्ही तुम्हाला हा गोंधळ दूर करू. यासोबतच इंदिरा एकादशीचे व्रत कधी पाळले जाईल हे देखील आपल्याला कळेल. पूजेचा योग्य वेळ कोणता आहे, उपवास करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि या दिवशी पितरांना संतुष्ट करण्यासाठी काय करावे, याशिवाय या एकादशीला काय खावे, काय खाऊ नये, कोणते नियम पाळावे लागतील आणि कोणती खबरदारी घ्यावी हे देखील आपण समजून घेऊ. या छोट्या आणि गोड व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ही सर्व माहिती देत आहोत. तर तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करण्यासोबतच पितरांना तर्पण आणि पिंडदान करण्याचे खूप महत्त्व आहे. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात आणि पितरांना समाधान मिळते. त्यामुळे ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. ही एकादशी केवळ भौतिक सुख आणि समृद्धीच देत नाही, तर आध्यात्मिक शांती आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. या दिवशी उपवास, कथा ऐकणे आणि दान करण्याचे फळ अनेक पटींनी वाढले. जर आपण त्याच्या महत्त्वाबद्दल बोललो तर इंदिरा एकादशीचे महत्त्व खूप मोठे आहे. शास्त्रानुसार अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी ही एकादशी केवळ उपवास करणाऱ्या व्यक्तींसाठीच नाही, तर त्याच्या सर्व पूर्वजांसाठीही फायदेशीर आहे. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. इंदिरा एकादशी ही पितृपक्षातील सर्वात खास आणि जीवनदायी तिथी मानली जाते. जर या दिवशी भगवान विष्णूंची पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने पूजा केली गेली आणि जर पितरांच्या नावाने तर्पण, अन्नदान आणि पिंडदान केले गेले तर पितरांना स्वर्गाची प्राप्ती होते. म्हणूनच या एकादशीला पितरांसाठी मोक्षाचे द्वार म्हटले जाते.
हे व्रत सामान्य धार्मिक विधी नाही, तर ते आत्मा आणि पितरांमधील खोल नात्याचे प्रतीक आहे. या दिवशी जो कोणी उपवास करतो आणि भक्तिभावाने सेवा करतो त्यांच्या पूर्वजांना गंगा स्नान आणि तर्पण अर्पण करण्याचे पुण्य मिळते आणि त्या भक्ताला स्वतःलाही अक्षय पुण्य मिळते. इंदिरा एकादशी ही केवळ पूर्वजांच्या मोक्षाचा मार्ग नाही, तर जिवंत व्यक्तीच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणणारी तिथी आहे. तर चला तर मग जाणून घेऊया की दोन हजार पंचवीसमध्ये ही एकादशी कधी साजरी होईल आणि तिचा उपवास कधी करावा. दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्षाची पहिली एकादशी म्हणजेच इंदिरा एकादशी बुधवार सतरा सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी एकादशी तिथी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपासून सुरू होईल आणि संपूर्ण दिवस रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून भगवान विष्णूची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. पूजेसाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी सूर्योदयापासून दुपारी बारा वाजेपर्यंत, ज्याला शुभ मुहूर्त म्हणतात. या दिवशी उपवास करणाऱ्या भक्ताने दिवसभर देवाचे ध्यान करावे, कथा ऐकावी आणि पितरांसाठी तर्पण करावे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवार अठरा सप्टेंबर रोजी द्वादशी तिथी असेल आणि सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी ते आठ वाजून चौतीस मिनिटांदरम्यान उपवास सोडणे सर्वोत्तम मानले जाते. अशा प्रकारे इंदिरा एकादशीचे व्रत केवळ स्वतःला पुण्य देत नाही, तर पूर्वजांच्या आत्म्याला शांती आणि मोक्ष देखील प्रदान करते. वास्तुशास्त्र असेही म्हणते की शुभ काळात केलेले कोणतेही काम नेहमीच फलदायी असते आणि लाभ देते. म्हणून तुमच्याकडे जो काही शुभ वेळ असेल त्याच वेळी पूजा करा. जर या दिवशी भगवान विष्णूचे ध्यान करून पितरांसाठी पिंडदान केले तर पितरांना स्वर्गाची प्राप्ती होते. म्हणूनच इंदिरा एकादशीला पितरांच्या मोक्षाचे द्वार मानले जाते. हे व्रत हे सामान्य धार्मिक विधी नसून ते आत्मा आणि पूर्वजांमधील खोल आणि अतूट नातेसंबंधांचे प्रतीक आहे. जो भक्त या दिवशी श्रद्धेने आणि भक्तीने उपवास करतो त्याच्या पूर्वजांना गंगा स्नान करून तर्पण अर्पण करण्याचे पुण्य मिळते आणि तो भक्त स्वतःही अक्षय पुण्य प्राप्त करतो. इंदिरा एकादशी ही केवळ पूर्वजांच्या मोक्षाचा मार्ग नाही, तर जिवंत लोकांच्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी आणणारी एक विशेष स्थिती आहे. तर चला आता भक्तांना जाणून घेऊया की दोन हजार पंचवीसमध्ये ही एकादशी कधी साजरी केली जाईल आणि तिचा उपवास कधी करावा.
दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्षाची पहिली एकादशी म्हणजेच इंदिरा एकादशी बुधवार सतरा सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल, कारण ही तिथी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. पूजा सुरू करण्यापूर्वी गंगाजल शिंपडून पूजास्थळ शुद्ध करा. त्यानंतर पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. सर्वप्रथम उपवासाचे व्रत घ्या. यासाठी उजव्या हातात पाणी, फुले, तीळ आणि अक्षत घ्या आणि संकल्प मंत्राचा जप करा. ओम विष्णू प्रीतार्थम मम पापपक्ष पूर्वकम पितृमोक्ष सिद्धार्थम इंदिरा एकादशी व्रतमहम करिष्य. हा संकल्प उपवासाचा आधार आहे, कारण त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. संकल्पानंतर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा चित्र पिवळ्या कापडाने सजवा आणि त्यांच्यासमोर धूप, दिवा, फळे आणि नैवेद्य अर्पण करा. पूजेची सामग्री शुद्ध पाणी, पंचामृत, धूपकाठी, दिवा, पिवळी फुले, तुळशीची पाने, माऊली, चंदन, तांदूळ, नारळ, मिठाई, फळे, सुकामेवा आणि देवाला अर्पण करण्यासाठी योग्य पदार्थांचा समावेश असावा. भगवान गणेशाची पूजा करून पूजा सुरू करा. ओम गण गणपतये नमः, जेणेकरून सर्व अडथळे दूर होतील. यानंतर शंख वाजवून वातावरण शुद्ध करा आणि भगवान विष्णूचे ध्यान करा. आता भगवंतांना पाणी पिऊन पंचामृताने स्नान घाला. स्नान करताना मंत्रांचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नंतर भगवानांना पिवळी फुले आणि तुळशीची पाने अर्पण करा. तुळशीशिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणून किमान अकरा तुळशीची पाने अर्पण करा. दिवा लावताना मंत्र वाचा. ओम दीप ज्योतिषे नमः. धूप अर्पण करताना ओम धूपाय नमः. नैवेद्य अर्पण करताना ओम अमृतोपरणम मासी स्वाहा. आणि शेवटी भगवानची आरती करा आणि विष्णू सहस्त्रनाम किंवा गीतेचे श्लोक पठन करा. जो भक्त दिवसभर विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय जप करतो त्याच्या जीवनातील सर्व त्रास आणि अडथळे दूर होतात. आता भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच पितरांना तर्पण अर्पण करणे आवश्यक आहे, कारण इंदिरा एकादशी ही विशेषतः पितृमोक्षदायिनी तिथी आहे.
तर्पणासाठी दक्षिणेकडे तोंड करून उजव्या हाताने तिलक, कुश आणि पाणी अर्पण करा. पाणी अर्पण केल्यानंतर जर तुम्हाला पिंडदान करायचे असेल तर पूर्वजांना तांदूळ, तीळ आणि गुळापासून बनवलेलं पिंड अर्पण करा. शास्त्रात असे म्हटले आहे की या दिवशी पूर्वज प्रसन्न होतात आणि अन्नदान करून ब्राह्मणांना खाऊ घालून आणि पूर्वजांना गायीची सेवा करून आशीर्वाद देतात. उपवासाचे नियम पाळत दिवसभर उपवास ठेवा. जर आरोग्य परवानगी देत नसेल तर फळे किंवा फक्त पाणी खा, पण धान्य खाऊ नका. दिवसभर राग, खोटेपणा, निंदा, वादविवाद, वाद आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहावे. रात्री जागृत राहून भगवान विष्णूंचे भजन आणि कीर्तन करावे. जो व्यक्ती हा व्रत पूर्ण भक्तीने करतो त्यांच्या पूर्वजांना दिव्य लोक प्राप्त होतात आणि त्यांच्या स्वतःच्या जीवनातही सुख, समृद्धी आणि शांती मिळते. दुसऱ्या दिवशी द्वादशीला सकाळी स्नान करून पुन्हा भगवान विष्णूची पूजा करावी आणि ठरलेल्या वेळी उपवास सोडावा. उपवास सोडताना तुळशीचे पाणी आणि फळे घेऊन उपवास संपवावा आणि ब्राह्मण किंवा साधूला खाऊ घालावा आणि दान द्यावे. शास्त्रांमध्ये इंदिरा एकादशीच्या दिवशी दान करण्याचे खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी केलेले दान अनेक पटीने जास्त फळ देते आणि थेट पूर्वजांना संतुष्ट करते. विशेषतः या तिथीला तांदळाचे दान सर्वोत्तम मानले जाते, कारण भात हे अन्नाचे एक रूप आहे आणि अन्न हा जीवनाचा आधार असल्याचे म्हटले जाते. पूर्वजांना अन्नातून विशेष समाधान मिळते, म्हणून या दिवशी भात, तीळ, गूळ, कपडे, फळे, भाज्या आणि गरजेनुसार अन्नदान करावे. यासोबतच दीपदान आणि जलदान देखील पुण्य मानले जाते. दान नेहमीच भक्ती आणि शुद्ध अंतःकरणाने केले पाहिजे. ते गरीब, भुकेल्या, गरजू व्यक्तीला दिले पाहिजे किंवा पात्र ब्राह्मणाला दिले पाहिजे. दोन्ही बाबतीत पूर्वज प्रसन्न होतात. शास्त्रात असे म्हटले आहे की जर दान एखाद्याच्या क्षमतेनुसार केले तर ते दान केवळ पूर्वजांना संतुष्ट करत नाही, तर दात्याच्या जीवनातील गरिबी आणि दुःख देखील दूर करते. म्हणूनच इंदिरा एकादशीला अन्नदान करणे, अन्नधान्य आणि धान्य दान करणे, गायींची सेवा करणे आणि कपडे दान करणे हे सर्वोत्तम मानले जाते. भक्तांनो, तुम्हाला कळवावे की या दिवशी अन्नाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. काही लोक जाणून बुजून किंवा नकळत अशा गोष्टींचे सेवन करतात ज्यामुळे उपवास मोडतो, ज्यामुळे भगवान विष्णू क्रोधित होतात. यासोबतच तुमचे पूर्वजही तुमच्यावर रागावतात.
शास्त्रानुसार इंदिरा एकादशीच्या दिवशी उपवास करणाऱ्याने पूर्णपणे सात्विक राहिले पाहिजे, कारण हे व्रत केवळ पापांचा नाश करत नाही तर पूर्वजांच्या आत्म्यालाही शांती देते. या दिवशी स्त्री असो वा पुरुष सर्वांनी उपवास करावा आणि फक्त सात्विक अन्नाचे सेवन करावे. फळे, दूध, दही, शेंगदाणे, नारळ पाणी, चेस्टनट पीठ, राजगिरा, बटाटे, रताळे, बकव्हीट पीठ, मध आणि ताज्या फळांचा रस हे सात्विक अन्नातील मुख्य घटक आहेत. त्यांचे सेवन केल्याने शरीर शुद्ध राहते आणि मन एकाग्र होते आणि पूजेमध्ये रमते. या दिवशी कांदा, लसूण, मांस, मासे, मद्य, मसालेदार आणि तेलकट अन्न, तांदूळ, गहू, डाळी आणि इतर धान्ये यांसारखे तामसिक आणि राजसिक अन्न सेवन पूर्णपणे निषिद्ध आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे मांसाहारी अन्न, मद्य किंवा मादक पदार्थ सेवन करणे हे पूर्वजांचा अपमान मानले जाते. शास्त्रांनुसार सात्विक अन्न शरीर आणि मन दोन्ही शुद्ध ठेवते आणि पितृतर्पण आणि विष्णू पूजेचे पुण्य अनेक पटींनी वाढते. म्हणून इंदिरा एकादशीला सात्विक राहून उपवास करणे हे सर्वोत्तम आचरण आहे, जे स्वतःसाठी शुद्ध आहे आणि पूर्वजांच्या आत्म्यासाठी मोक्षदाय आणि पुण्य देखील म्हटले जाते. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.